श्री इरोड वेंकट नायकर रामसामी हे दक्षिण भारतातील तामिळनाडूच्या जडणघडणीच्या इतिहासात महत्त्वाची भूमिका असणारे व पेरियार या नावाने ओळखले जाणारे विज्ञान बोध आणि तर्क विषयाचे क्रांतिकारी विचारक होते. त्यांनी अनेक अमानुष सामाजिक प्रथांविरोधात आवाज उठवला. समाजातील अस्पृश्य, पीडित व्यक्तींना सन्मानाने जगण्याचा व समान अधिकार मिळवण्याचा मार्ग दाखवला. पेरियार एकमेव असे क्रांतिकारक होते की त्यांनी दक्षिण भारतातील राजकारणामधून ब्राह्मणवादाला सुरुंग लावला आणि समाजव्यवस्था बळकट केली. तसेच तामिळनाडूच्या राजकारणात ब्राह्मणेतर समाजाला वर्तमान इतिहासातील राजकारणात बरोबरीने बसविले. पेरियार हे लहानपणापासूनच परंपरावादी, अंधश्रद्धा व धर्मग्रंथातून सांगितलेल्या विचारांवर नेहमीच प्रश्न उठवत असत. गरीब आणि अस्पृश्य यांची परिस्थिती पाहून त्यांचे मन क्षुब्ध झाले व त्यांनी धर्मग्रंथांचा चिकित्सापूर्ण अभ्यास केला. त्यामुळेच त्यांची हिंदू धर्मावरील श्रद्धा डळमळली आणि त्यांनी सामाजिक समानतेचा व अस्पृश्योद्धाराचा प्रसार केला. एकोणीसशे पाचपासून पेरियार यांनी सामाजिक कार्यास सुरुवात केली. एरोडमध्ये पसरलेल्या प्लेगच्या साथीमध्ये त्यांनी रोग्यांची सेवाशुश्रूषा केली व मृतांवर स्वतः अंत्यसंस्कार केले. एकोणीसशे सोळामध्ये ते साऊथ इंडियन लिबरल फाउंडेशन अर्थात जस्टिस पार्टीचे अध्यक्ष झाले. ही ब्राह्मणेतर चळवळ होती. एकोणीसशे एकोणीसमध्ये गांधीवादी विचारसरणीचे समर्थक म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. ते काँग्रेसचे सदस्य होते. एकोणीसशे वीसमध्ये महात्मा गांधी यांनी पुकारलेल्या असहकार आंदोलनात त्यांनी सक्रिय भाग घेतला. या असहकार आंदोलनात त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. अस्पृश्यांवरील निर्बंध दूर करण्यासाठी त्रावणकोरमध्ये झालेल्या वैकोम सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला. काँग्रेसमधील वरिष्ठ वर्णीयांच्या धोरणाबद्दल मनात असंतोष निर्माण होऊन त्यांनी पक्षत्याग केला. तामिळ व उपेक्षित समाजाला ब्राह्मणी वर्चस्ववादाच्या विरोधात संघटित केले. पददलित समाजाच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी एकोणीसशे पंचवीस साली स्वाभिमान आंदोलन सुरू केले. आंतरजातीय विवाह व विधवा पुनर्विवाहाचा पुरस्कार केला. तसेच देवदासी प्रथा बंद करण्यासाठीच्या विधेयकास पूर्ण पाठिंबा दिला. एकोणीसशे तेहतीसमध्ये त्यांनी लोकांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंड करण्याचे आवाहन केले आणि त्यामुळे पुन्हा त्यांना बंदिवास भोगावा लागला. एकोणीसशे चौतीसपासूनच त्यांनी सामाजिक क्रांतीला वाहून घेतले होते. समाजातील अंधश्रद्धा आणि भेदभाव यांचं मूळ वैदिक हिंदू धर्मात आहे. हिंदू धर्म हे ब्राह्मणांच्या वर्चस्वाचे व मक्तेदारीचे एक साधन आहे. मनुस्मृती ही अमानुष आहे आणि पुराणे म्हणजे परिकथा आहेत अशी त्यांची मते होती. बालविवाहाची प्रथा मोडीत निघावी, विधवा महिलांना पुनर्विवाह करता यावा, साथीदार निवडण्याची आणि साथीदाराला सोडण्याची मुभा असावी. लग्न म्हणजे पवित्र बंधन नाही, तर सहजीवन असावे यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. वर्णव्यवस्था, बालविवाह, सक्तीचे वैधव्य यांविरुद्ध ते सतत प्रचार करीत. एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्यांनी जुन्या जस्टिस पक्षाचे रूपांतर द्रविड कळघम या नवीन पक्षात केले. सार्वभौम व वर्णभेदरहित द्रविड नाडूची स्थापना हे त्यांच्या द्रविड कळघम पक्षाचे ध्येय होते. तामिळनाडूत हा पक्ष अनेक वर्ष सत्तेत आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन संमेलन भरवून धर्म, जात व भाषा यांच्या आधारावर होणारा सर्व प्रकारचा पक्षपात दूर करण्याचे सरकारला आवाहन केले. तसेच तामिळ भाषिक जनतेला हिंदी बोलण्याची सक्ती करण्याच्या निर्णयाचा त्यांनी विरोध केला. हिंदू महिलांना हक्क देणाऱ्या हिंदू कोड बिलासाठी त्यांनी आंबेडकरांना पाठिंबा दिला होता. पेरियार विचारक अरुलमोळी सांगतात की पेरियार जो लढा रस्त्यांवरून, परिषदांमधून लढत होते त्याला राष्ट्रीय स्तरावर कायदेशीर स्वरूपात आणण्याचा प्रयत्न डॉक्टर आंबेडकर करत होते. पेरियार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक विचार मिळतेजुळते होते. ते एक प्रकारे तामिळनाडूचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते की त्यांच्याही पलीकडे जाणारं त्यांचे व्यक्तिमत्व होतं. याबाबत लेखिका आणि पेरियार विचारक व्ही गीता म्हणतात की पेरियार यांचा चार गोष्टींना विरोध होता. ते नेहमी म्हणायचे की जर तुम्हाला माझं तत्त्वज्ञान समजून घ्यायचं असेल तर मी ब्राह्मणांचा विरोध करतो, कारण ते स्वतःला इतर सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ मानतात. मी श्रीमंतांच्या सामर्थ्याचा विरोध करतो, कारण ते भ्रष्टाचार करू शकतात आणि सगळ्यांच्या नशिबाचा फैसला करू शकतात. मला सुशिक्षित लोकांबद्दल साशंकता वाटते, कारण ते नेहमीच न्यायाच्या बाजूने उभे राहतात असं नाहीत. आणि मी सर्व धर्मांच्या विरोधात आहे, कारण धर्म तुम्हाला विचार करण्यापासून रोखतो. विवेकवाद, सर्वसमावेशकता, स्वसन्मान, धर्म आणि देवाच्या अस्तित्वाला विरोध, जात आणि पितृसत्ताक पद्धतीचं निर्मूलन या सगळ्या गोष्टीचा वारसा पेरियार यांनी दिला. धार्मिक भावना दुखावणं आणि परंपरांना विरोध यासाठी उजव्या विचारसरणीच्या लोकांनी त्यांच्यावर टीका केली होती. पेरियार यांनी कामाच्या निमित्ताने तामिळनाडू पिंजून काढला. अनेक सभा तसेच सार्वजनिक ठिकाणी त्यांनी आपले विचार मांडले. मी बोलतोय म्हणतोय म्हणून गोष्टी मान्य करू नका, सारासार विचार करा, तुमच्या मनाला पटलं तरच तसं वागा, अन्यथा सोडून द्या, असे त्यांचे उद्गार प्रसिद्ध होते. पेरियार हे देवाला प्रश्न विचारत. हे प्रश्न जरी देवाला संबोधित करत विचारले गेले असले तरी ते वास्तवात समाजात असलेल्या अमानुष व वाईट प्रथांच्या विरोधात समाजाला जागृत करण्यासाठी होते. ते प्रश्न पुढीलप्रमाणे. तू भित्रा आहेस का, जो नेहमी लपून राहतोस व कोणाच्या समोर येत नाहीस? तू खुशामत प्रिय आहेस का, जो लोकांकडून दिवस रात्र पूजा अर्चना करून घेतोस? तू नेहमी उपाशी असतोस का, जो लोकांकडून मिठाई, दूध, तूप इत्यादी घेत असतोस? तू मांसाहारी आहेस का, जो दुर्बळ पशूंचा बळी मागत असतोस? तू सोन्याचा व्यापारी आहेस का, जो देवळांमध्ये लाखो टन सोन्याचा साठा करून आहेस? तू व्याभिचारी आहेस का, जो देवळांमध्ये देवदासी ठेवतो? तू कमजोर आहेस का, जो दररोज होणारे बलात्कार थांबवू शकत नाहीस? तू मूर्ख आहेस का, जो या विश्वामध्ये गरिबी आणि उपासमार असताना अरबो रुपयांचे अन्न, दूध, तूप, तेल यांचे सेवन न करता नदीमध्ये वाहायला देतो? तू बहिरा आहेस का? विनाकारण निरपराध लोक मरताना आणि बलात्कार होत असताना त्यांचा आवाज तुला ऐकू येत नाही. तू आंधळा आहेस का? दररोज होणारे अपराध तू पाहू शकत नाही. तू दहशतवाद्यांसोबत आहेस का, जे धर्माच्या नावाखाली लाखो लोकांना मारतात? तू दहशतवादी आहेस का? तुला लोक घाबरले पाहिजे अशी तुझी इच्छा असते. तू मुका आहेस का? कारण तुला करोडो लोक अगणित प्रश्न विचारतात, पण तू एक शब्दही बोलत नाही. तू भ्रष्टाचारी आहेस का? तू कधीही गरिबांना काही देत नाही, पण गरीब कष्टकऱ्यांच्या पैशाचा प्रत्येक थेंब एखाद्या झऱ्यासारखा तुझ्यावर पडत असतो. तू मूर्ख आहेस का? आमच्यासारख्या नास्तिकाला जन्म दिलास, जे तुझ्यावर टीका करतात आणि तुझे अस्तित्व नाकारतात. पेरियार आपल्या हिंदू धर्मातील विचित्र इतिहासाबद्दल सांगतात की मंदोदरीचा जन्म बेडकापासून झाला होता. शृंगी ऋषींचा जन्म हरिणीपासून झाला होता. सीतेचा जन्म मडक्यामधून झाला होता. गणपतीचा जन्म आईच्या मळापासून झाला होता. हनुमानचे वडील पवन यांचा जन्म कानामधून झाला होता. हनुमानचा पुत्र मकरध्वज यांचा जन्म माशाच्या मुखातून झाला होता. मनु जो सूर्याचा पुत्र होता, ज्यांना शिंक आल्याने त्यांच्या नाकातून एक मुलगा जन्मला होता. दशरथ राजाच्या तीन राण्यांचे चार पुत्र जे फळांची खीर खाऊन जन्मले होते. सूर्य कर्णाचा पिता होता. सूर्य आगीचा गोळा असताना मुलाला जन्म कसा देऊ शकेल? ब्रह्माने तर चार वर्ण इथून तेथून काढले, काहीतरी सीमा. पेरियार यांचे क्रांतिकारी विचार. देव नाही, देव नाही, देव वास्तविक अस्तित्वातच नाही. देवाचा ज्याने आविष्कार केला तो एक मूर्ख आहे. देवाचा जो प्रचार करतो तो दुष्ट आहे. देवाची जो पूजा करतो तो रानटी आहे. ब्राह्मण आपल्याला अंधश्रद्धेवर निष्ठा ठेवण्यास तयार करतो व स्वतः आरामदायक जीवन जगतो. ब्राह्मणांनी आपल्याला धर्मग्रंथ आणि पुराणांचा आधार घेऊन गुलाम बनवले आहे. स्वतःची स्थिती बळकट करण्यासाठी त्यांनी मंदिरे, ईश्वर आणि देवी देवतांची निर्मिती केली आहे. सर्व माणसे समान रीतीने जन्माला येतात, मग एकट्या ब्राह्मणाला उच्च आणि इतरांना नीच कसे समजले जाऊ शकते? तुम्ही तुमच्या कष्टाच्या कमाईचे पैसे या मंदिरात लुटवता. या ब्राह्मणांनी मंदिर, तलाव किंवा इतर परोपकारी संस्थांसाठी एक रुपयाही दान केला आहे का? ग्रामीण लोक देवी देवता, अधर्म, जात आणि अंधश्रद्धा यापासून मुक्त होतील तेव्हाच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे असे मानले पाहिजे. आज विदेशी लोक इतर ग्रहांवर संदेश आणि अंतरिक्ष यान पाठवत आहेत. श्राद्धाच्या वेळी परलोकी गेलेल्या आपल्या पूर्वजांना आपण ब्राह्मणांकडून भात आणि खीर पाठवत आहोत. हा शहाणपणा आहे? देवाचे अस्तित्व स्वीकारण्यासाठी कोणत्याही बुद्धिमत्तेची आवश्यकता लागत नाही, परंतु नास्तिक होण्यासाठी मोठे साहस आणि दृढ विश्वासाची आवश्यकता असते आणि हे त्यांनाच शक्य आहे ज्यांच्याकडे तर्क आणि बुद्धीची शक्ती आहे. मी विचारतो की या अणुयुगात लोक या देवी देवतांवर विश्वास ठेवायला का लाजत नाहीत?
माणसाला वाटेल तसे भटकण्याचा अधिकार आहे. त्याला कितीही मुलींशी लग्न करण्याचा अधिकार आहे. या प्रथेमुळेच वेश्याव्यवसाय वाढला आहे. प्रत्येकाला कोणत्याही मताचे खंडन करण्याचा अधिकार आहे, पण त्याची अभिव्यक्ती थांबवण्याचा अधिकार कोणालाही नाही. धर्म, देव किंवा धार्मिक तत्त्वे सांगून लोकांना खालच्या जातीचे म्हणून सादर करणे हे मूर्खपणाचे आहे. धार्मिक व्यक्तींकडून तुम्ही कोणत्याही तर्कशुद्ध विचारांची अपेक्षा करू शकत नाही, कारण तो बऱ्याच काळापासून पाण्यात दगड मारत आहे. इतर देशांमध्ये केवळ ज्ञानाचा आदर आणि ज्ञानावरच विश्वास ठेवला जातो आणि त्यालाच प्रत्येक गोष्टीचा आधार मानला जातो. परंतु या देशात पुरुष केवळ कर्मकांड, समारंभ, देवावर, धर्मावर आणि इतर मूर्खपणावर विश्वास ठेवतात. जर एखाद्याकडे आत्मसन्मान आणि वैज्ञानिक ज्ञान नसेल तर केवळ पदवी प्राप्त करून किंवा पैसे मिळवून काही उपयोग नाही. माणूस माणसासारखा असतो. शोषण होता कामा नये. एकाने दुसऱ्याची मदत करायला पाहिजे. कोणीही कोणाचे अहित करू नये. सर्वसाधारणपणे कोणाकडूनही नाराजी किंवा तक्रारींना जागा नसावी. प्रत्येकाने राष्ट्रीय भावनेने जगावे आणि इतरांना जगू द्यावे. धूर्त लोकांनी देवाला बनवले, गुंडांनी त्याला अंमलात आणले आणि मूर्ख त्याच्यावर विश्वास ठेवतात. बुद्धिमत्ता विचारात आहे. विचाराची मुख्य धारा तर तर्कशास्त्र आहे. केवळ एक नास्तिकच विवेक आणि तर्कशीलतेच्या उंचीवर पोचू शकतो. तोच तीक्ष्ण बुद्धीवाला सर्वोत्तम व्यक्ती बनू शकतो. जे सर्व शिक्षित आहेत ते सर्व तर्कशुद्ध आणि विवेकी असतीलच असे नाही. नव्वद टक्के लोक आपले मत उघडपणे सर्वांसमोर मांडण्यास घाबरतात. आपल्या देशातील बुद्धिजीवी वर्ग आपले विचार स्पष्टपणे मांडण्याच्या बाबतीत अतिशय भित्रा आहे. धर्मग्रंथ, पुराण आणि त्यात नोंदवलेल्या देवी देवतांवर माझा अजिबात विश्वास नाही, कारण ते सर्व दोषी आहेत. त्यांना जाळून नष्ट करण्याचे मी जनतेला आवाहन करतो. जे केवळ देवाचे अस्तित्व नाकारतात त्यांनाच नव्हे तर देवाच्या काल्पनिक वृत्ताबद्दल मोकळेपणाने विचार करण्याचे धाडस करणाऱ्यांनाही नास्तिक मानले जाते. द्रविड कळघम आंदोलनाचे फक्त एकच ध्येय आहे, ते म्हणजे या आर्य ब्राह्मणवादी आणि वर्णव्यवस्थेचा अंत करणे, ज्यामुळे समाज उच्च आणि नीच जातीमध्ये विभागला आहे.